आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदीजी, महाराष्ट्राचे राज्यपाल आदरणीय कोश्यारीजी, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, माझे मंत्रिमंडळातील सहकारी व्यासपीठावर बसलेत, समोर पण बसलेत आणि राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्रजी, उपस्थित मान्यवर बांधवांनो आणि भगिनींनो, काय बोलायचं पंचायत आहे, कारण कोणत्या नजरेने बघतोय हा प्रश्न थोडा या बाबतीत विचित्र आहे. कारण ज्या एका कार्यक्रमासाठी आपण जमलेलो आहोत, एक 2-3 महिन्यापूर्वीच ह्या दरबार हॉलचं लोकार्पण झालं. आपल्या देशाचे आदरणीय राष्ट्रपती जी तेव्हा आले होते, आज स्वतः माननीय पंतप्रधान आलेले आहेत. एक गोष्ट नक्की की आपल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करत असताना क्रांतिगाथा ह्या दालनाचं उद्घाटन आणि लोकार्पण मोदीजी आपके हाथों से हुआ, एक मोठा योगायोग, योगायोग म्हणण्यापेक्षा खूप चांगला मुहूर्त आहे. आणि मी कोणत्या नजरेने पाहायचं हे एवढ्यासाठी म्हटलं की आपण नेहमी काही गोष्टी ऐकत आलो की दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. बोलायचं काय, जे स्वातंत्र्य आपण उपभोगतो आहोत ते मिळवण्यासाठी किती जणांनी आपल्या घरादारावरती निखारे ठेवले, किती जणांनी त्याच्यासाठी बलिदान केलं, किती जणांनी मरणप्राय यातना सोसल्या. आणि एक क्षणभर विचार असा येतो की जर का हे घडलं नसतं तर आपण इथे येऊ शकलो असतो का? हे स्वातंत्र्य जे काय आपण स्वातंत्र्य म्हणून उपभोगण्याची वस्तू आहे, नुसती स्वातंत्र्य मिळालंय, पण ते स्वातंत्र्य कोणी आपल्याला आंदण नाही दिलं, ते स्वातंत्र्य आपल्याला लढून मिळवावं लागलं. आणि तो इतिहास नुसता जतन नाही तर जिवंत करणं हे आपलं काम आहे. कारण काळ पुढे चाललेला आहे. झालं स्वातंत्र्य परत पारतंत्र्य आपल्याला 150 वर्ष होती, आपण त्याच्यात होतो, त्याच्यानंतर स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली, आणखीन पुढे पुढे आपण जात राहणार. पण ते जात असताना आपल्याला ह्या ज्या काही गोष्टी पुढच्या पिढीला द्यायच्या आहेत ते काम जर का आपण केलं नाही तर मला असं वाटतं आपण आपल्या कर्तव्याला मुक्त आहोत. आणि म्हणून आज एक अप्रतिम म्हणजे एक 2016 साली हा एक भुयार म्हणा, खंदक म्हणा आपल्याला सापडला. त्यावेळेचे राज्यपाल महोदय विद्यासागर रावजी होते, ते पण मला सांगत होते की उद्धवजी कभी आओ तो सही, देखो तो सही. तेव्हा काही येणं झालं नाही. आणि मनात विचार असा होता की एक खंदक आणि भुयार जाऊन बघून करायचं काय.
पण आज अप्रतिम त्याचा उपयोग होतो आहे. आणि आता आपण जी फिल्म बघितली त्याच्यात एक शब्द फार मला महत्त्वाचा वाटला की तीर्थक्षेत्र, तीर्थस्थळ, तीर्थस्थळ हे एक तीर्थस्थळ आहे. कारण सगळे क्रांतिकारक ज्ञात अज्ञात मध्ये 1 मेच्या आपल्या महाराष्ट्र दिनी महाराष्ट्र राज्याच्या वतीने आपण एक पुस्तक प्राथमिक स्वरूपात एक केलेलं आहे, कारण अजून माहिती गोळा होते, ज्याला आपण म्हणतो ज्ञात अज्ञात. हे असे अनेक क्रांतिकारक ज्यांनी ज्यांनी आपल्यासाठी त्याग केला त्यांचं एक कुठेतरी संकलन व्हायला पाहिजे, एक निदान एक आठवण म्हणा, माहिती म्हणा, ती आपण त्या पुस्तकात दिलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की नुसतं बोलत बसण्यापेक्षा ह्या क्रांतिकारकांनी आपल्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत, त्याग केलेल्या आहेत, त्याच्यापैकी एक जरी काही कण आपण आपल्या देशासाठी करू शकलो तर मला वाटतं की त्यांचे जे काही त्याग आणि बलिदान त्यांनी केले ते कृतार्थ होतील, ते कृतार्थ होतील. बाकी या वास्तूचं जसं नूतनीकरण झालं तसंच जलभूषण, जिकडे आपले राज्यपाल महोदयांचं निवासस्थान आहे, बहुत बडा अच्छा मकान बनाया आप. <laughs> एक्सचेंज करना है? <laughs> नाही, पण ते मी बघितलं आणि मनापासून सांगतो की काळ बदलत असला तरी हा सगळा जो ही जी सगळी या परिसरातले वास्तू आहेत त्या इतिहासाच्या पाऊल खुणा आणि एक वारसा जपणारे आहेत. त्याला कुठेही धक्का न लावता त्याचं नूतनीकरण करणं, आधुनिकीकरण करणं आणि ते सुद्धा आत्ताच्या काळाला जे काही तंत्रज्ञान उपलब्ध आहे त्याचा वापर करून करणं हे खूप मोठं काम आहे. आणि कलात्मक नजरेने पाहिलं तर एकही कानाकोपरा असा नाहीये की जिकडे असं काहीतरी विचित्र घडलेलं आहे. प्रत्येक कण जर बघाल, प्रत्येक हा सुद्धा हॉल आणि ते सुद्धा प्रत्येक ठिकाणी अत्यंत कलात्मक नजरेतून त्याचं एक नूतनीकरण केलेलं आहे. म्हणून मी सर्वांना धन्यवाद देतो आणि मला या दालनाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहण्याचं भाग्य मिळालं, हे खूप मोठं एक माझ्या आयुष्यातलं जे काही क्षण सार्थकी लागतात म्हणतात त्यातला हा एक क्षण आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माननीय पंतप्रधान सुद्धा धन्यवाद देतो की तुम्ही तुमच्या व्यस्त कार्यक्रमातून खास करून इथे आलात, आपल्याला धन्यवाद. राज्यपाल महोदयजी, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. अशोकरावांचं पण अभिनंदन, कारण त्यांच्या खात्याने हे नूतनीकरण केलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 Taas.